माणसं बोलत असत लोकांच विशेष असे बरोबर काही वर पाय सरकारचं करायचं काही नोकळ पाय म्हणतात तुम्हाला बडो मग तुम्हाला साथ आहे सरकारचं करायचं काही मोठे वर पाय आज आम्ही या ठिकाणी म्हणून धनमीय पटलांना न्याय देण्यासाठी बसलेला आहे सरकारला थोडीशी बाबा ही माणूस गेली चार दिवस झाला उपाशी आहे माणसाबरोबर लोक लो उपोषण करत आहेत साधी शासन सुविधा देखील उपलब्ध करू शकत नाही ही दुर्दयाची गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात चाललं तरी काय याचा निषेध म्हणून आम्ही आज मराठा बांधव धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतःला बंद खोलीमध्ये कोंडून घेतलेला आहे जोपर्यंत मला दादा पटले यांच्या उपोषणाच्या दखल नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि स्वतःचा आणि लवकरात लवकर घेतला स्वतः स्वतःच्या काय काळानं ते आमच्या आम्हाला पाटील गेले दीड दोन वर्षापासून मराठा समाजाचे न्याय हातासाठी लढत आहे आज त्यांचा या दीड दोन वर्षातला सातवे सातवी वेळा उपोषणाची चौथा दिवस आहे अनेक बांधव एकशे एकोणीस बांधव तिथे उपोषण करत आहेत आज आपल्या आप दारशी जिल्ह्यातल्या ले, इटकुरच्या बांधवाची प्रकृती खालावलेल्या त्याला आयसीयू मध्ये अॅडमिट केलं त्याचे शरीर थंड पडले पूर्ण शासन काय मराठी माणसाची मराठी वाट बघायलाय का जर शासन न्याय देणार नसेल तर इथून पुढे जे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन असेल आज आम्ही म्हणतात समर्थनात दारशी जिल्ह्यातल्या बांधवाला कलेक्टर ऑफिसच्या कॅबिनमध्ये कोंडून घेतले स्वतःला जर म्हणून आला जो परिस दखल घेतली नाही तर आम्ही एकून बाहेर निघाला नाही याची दक्षता या शासनानं प्रशासनावरून घेईल